C MARATHI, चर्चाही होणारच.
भेंडवडे महान कार्य वृत्तसेवा. भेंडवडे तालुका हातकणंगले येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत येथे ध्वजपूजन माजी पोलीस पाटील अप्पासाहेब पाटील तर ध्वजारोहण ज्येष्ठ नेते आर ए पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी गटनेते अभिजित माने, सरपंच स्नेहल माने, उपसरपंच नयूम पठाण, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक दत्तात्रय देवकाते, सर्व कर्मचारी, विद्यामंदिर भेंडवडेचे शिक्षक, विद्यार्थी तसेच सर्व अंगणवाडी सेविका, विद्यार्थी, माजी सैनिक, नागरिक आदी उपस्थित होते. तसेच महावीर विकास सेवा सोसायटी येथे ध्वजारोहण आणि ध्वजपूजन राजाराम कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. आणि यावेळी chairman Vinod Desai, vice chairman Jaysingh Nikam, Warna कारखाना संचालक माजी सरपंच काकासाहेब चव्हाण, डॉक्टर संजय देसाई, कर्मचारी आदी सभासद उपस्थित होते. तसेच महालक्ष्मी सहकारी दूध व्यावसायिक संस्थेत ध्वजपूजन अण्णासाहेब महेकर तसेच ध्वजारोहण व्हाईस चेअरमॅन राजू पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सर उपसरपंच बाळासाहेब माने, सचिव कुमार भिसे आदी सभासद उपस्थित होते. तसेच वारणा विकास सेवा सोसायटी येथे ध्वजारोहण करण्यात आले. विद्यामंदिर भेंडवडे येथे ध्वजपूजन सरपंच स्नेहल अभिजित माने, ध्वजारोहण आर डी चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कवायत, विद्यार्थी भाषण स्पर्धा, विविध स्पर्धेत उत्तीर्ण विद्यार्थी यांचा सत्कार सोहळा करण्यात आला. तसेच पोलीस मित्र संघटना, टायगर ग्रुप यांच्यामार्फत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका सौ एस टी काटकर आणि सर्व सहाय्यक शिक्षक, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. प्रतिनिधी विनोद शिंगे, कुंभोज.